नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्रामध्ये आता सध्या मतदानाचा काळ चालू आहे. लवकरच वीस तारखेला सगळीकडे महाराष्ट्रामध्ये मतदान इथे होणार आहे. तर आता या मतदानामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं, ज्या व्यक्तींचं अठरा वर्ष कंप्लीट झालेलं आहे अशा व्यक्तींनी त्यांचं स्वतःचं मतदान कार्ड ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे आणि कुठे जाऊन त्यांना मतदान करायचं आहे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे तुमचं स्वतःचं मतदान असेल परंतु तुमच्याकडे ते डाउनलोडेड नसेल तर ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे डाउनलोड करू शकता याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जर तुम्ही तुमचं मतदान काढलं नसेल तर ते मतदान ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे अप्लाय करू शकता याची पण एक शॉर्टमध्ये माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक व्यक्तींना नक्की शेअर करा आणि वीस तारखेला प्रत्येकाने मतदान करा. चला तर आता ऑनलाईन पद्धतीने मतदान कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं ते पण मोबाईलमध्ये त्याची प्रोसेस जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर यासाठी मित्रांनो सर्वात अगोदर होम स्क्रीन या. तर यासाठी मित्रांनो सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर या. इथे आल्यानंतर इथे प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च बारमध्ये वोटर I D हे तुम्हाला इथे वोटर हेल्पलाईन हे तुम्हाला टाईप करायचं आहे. वोटर हेल्पलाईन टाईप केल्यानंतर एक नंबरचाच ॲप दिसून जाईल. वोटर हेल्पलाईन अशा प्रकारे ॲप्लिकेशन आहे. हे ॲप तुम्हाला इथे तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. पन्नास मिलियनपेक्षा जास्त डाउनलोड या ॲपचे इथे आलेलं आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे ॲप इथे डाउनलोड झालेलं आहे. इथे तुम्हाला सिम्पली ओपन करायचे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवलं जाईल. आता हे पहिल्यांदा जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल केला असेल तर सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचं न्यू युजर रजिस्ट्रेशन करणे असणे आवश्यक आहे. तर इथे न्यू युजर यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. दहा अंकी मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर सेंड ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी एंटर करून तुम्हाला तुमची पर्सनल माहिती एंटर करायची, जसं की तुमचं नाव, कोणत्या जिल्ह्यातून आहात, अशा प्रकारची माहिती एंटर करायची आहे आणि एक तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर तुमची एक प्रोफाईल तयार होईल. प्रोफाईल तयार झाल्यानंतर परत तुम्हाला ते लॉग इन डॅशबोर्डवर रिडायरेक्ट केलं जाईल. मग इथे तुम्हाला तुमचा जो काही रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. जो तुम्ही पासवर्ड क्रिएट केला असेल तो पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि सिम्पली तुम्हाला सेंड ओ टी पी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन नाव यावर क्लिक करायचं आहे. लॉग इन नाव यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं दिसून जाईल आणि इथे एक नंबरलाच एक नोटिफिकेशन आलेलं आहे. आम्ही मतदान करू, जबाबदारी स्वीकारू आणि आपले महाराष्ट्र सशक्त करू. तर महाराष्ट्रामध्ये वीस नोव्हेंबरला असेंब्लीचं मतदान आहे. तर सर्वांना दिलेल्या डेटला वीस नोव्हेंबरला सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू होणार आहे. तर सगळ्यांनी मतदान करणे आवश्यक आहे. तर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला डाउनलोड इपिक यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड इपिक यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला do you have voter I D, जर तुमच्याकडे वोटर I D असेल ती डाउनलोड करण्यासाठी yes I have voter EPIC number इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर इपिक नंबर नसेल, रेफरन्स नंबर असेल तर तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे काहीच नसेल तुमच्या वोटर I डीचं, मतदान कार्डाचं, तर सर्च बाय डिटेल यावर क्लिक करून सिम्पली तुमची माहिती एंटर करून तुम्हाला इथे तुमचं वोटर I D download करायचं. जसं की आता इथे आपलं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं, नंतर इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर सेंड ओ टी पी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्या वोटर I डीला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आणि सर्च यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरनं तुमचे वोटर I D तुम्हाला इथे भेटून जातील. आता इथे पाहू शकता माझ्या नंबरनं आता भरपूर माझ्या घरातील व्यक्तींचे वोटर I D link आहेत. तर इथे तुमच्या नावाचं तुम्हाला तुमचं वोटर I D search करायचं आहे आणि ते तिथून डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करण्यासाठी सिम्पली या शेअर बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा डायरेक्टली शेअर सुद्धा करू शकता. जर तुम्ही शेअर केलं तर सोपं पडेल. सिम्पली तुमच्या पर्सनल नंबरवर शेअर करा. अशा प्रकारे तुम्ही तुमचं वोटर I D share करू शकता. इथे तुम्ही चार पद्धतीने तुमचं वोटर I D download करू शकता. Search by mobile number, search by barcode, म्हणजे तुमच्याकडे वोटर I D असेल तर त्याच्यावर क्यू आर कोड असतो, तो क्यू आर कोड सर्च करून तुम्ही तो तुमचा वोटर I D download करू शकता. सर्च बाय डिटेलमध्ये इथे तुम्हाला तुमचं नाव टाकून, आडनाव टाकून, तुमची पर्सनल डिटेल टाकून तुम्ही तुमचं वोटर I D search करू शकता. आणि सर्च बाय इपिक नंबर, जो तुम्हाला इपिक नंबर सांगितला त्या इपिक नंबरनं तुम्ही तुमचं वोटर I D search करू शकता आणि सर्च करून तुम्ही इथून सिम्पली डाउनलोड करू शकता. अशा अशा प्रकारे तुम्ही वोटर I D download करू शकता. आता इथे जर तुम्ही नवीन युजर असाल, म्हणजे तुमचं वोटर I D नसेल, मतदान कार्ड नसेल, तर इथे तुम्हाला वोटर रजिस्टर यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर न्यू वोटर रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करून तुम्हाला इथे तुमचं नवीन वोटर I D कार्डसाठी अप्लाय करायचं आहे. तर लेट स्टार्टवर क्लिक करून तुम्हाला इथे तुमच्या वोटर I डीसाठी अप्लाय करायचं आहे. Yes I am applying for the first time यावर तुम्हाला क्लिक करून तुमची पूर्ण प्रोसेस कंप्लीट करायची आहे. ऑनलाईन पद्धतीने वोटर I D कशा प्रकारे अप्लाय करायचं त्याचे पण पूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. सर्चमध्ये जाऊन तुम्ही आपलं तो व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. आपल्या चॅनलवर तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. वोटर I डीबद्दल, मतदान कार्डबद्दल पूर्ण माहिती जर तुम्हाला काही हवी असेल तर इथे तुम्हाला पूर्ण सर्व्हिस वगैरे दिलेला आहे. वोटर सर्व्हिसमध्ये जाऊन तुम्ही पूर्ण सर्व्हिस वगैरे इथून पाहू शकता. आता इथे तुमचं वोटर वीस तारखेला मतदान कुठे करायचं आहे ते जर तुम्हाला माहीत नसेल तर त्याची पण माहिती तुम्ही इथून चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे इथे वोटर सर्व्हिसमध्ये जायचं आहे, know your polling station detail यावर जायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा जो काही एपिक नंबर आहे, आता जो काही माझा एपिक नंबर आहे, वोटर I D number आहे, तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आता इथे आपला वोटर I D number काय आहे, सर्च पोलिंग स्टेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च पोलिंग स्टेशन यावर क्लिक केल्यानंतर आता वीस तारखेला आपल्याला कुठे जाऊन मतदान करायचं आहे त्याची पूर्ण डिटेल आपल्याला इथे भेटून जाईल. इथे पाहू शकता असेंब्ली माझी पाहू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण डिटेल तुम्ही इथून सर्च करू शकता, डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण माहिती होती मित्रांनो. यामध्ये तुम्हाला जर कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक महत्त्वपूर्ण माहितीसोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.